हार टाका मस्त दोघं जण हात लावा. असं या टाका. यस आहे.
असं प्रेम, अशी साथ राहू द्या.
शुभेच्छा. चला. व्हिडिओ चालू करा, त्याला चालू करून देते. हे घेऊ आपण. Bhagyashesh warta संपादक अर्धापूर तालुका म्हणून ज्यांची निवड झाली, अर्धापूर तालुक्यातील तरुण तडफदार आनंदरावजी शेषरावजी शिनगारे, गोरगरिबाचा दाता, ज्यांचं पत्रकारिता नसून पूर्णपणे समाजसेवा करण्याचं काम ज्यांनी अर्धापूर तालुक्यात तरुण तडफदार असं यांचं नेतृत्व आहे. गोरगरिबाच्या हाकेला एका मिनिटात धावून जाणारे आमचे खास मित्र शिनगारे साहेब म्हणजे नांदेड जिल्ह्यात कुठल्याही कुठल्याही प्रकारे कसंही काम असो, त्यांची एक अशी तडप आहे की कोण आला म्हणजे रात्री बारा वाजता सुद्धा येणारे कार्यकर्ते, त्यांना आमच्या अर्धापूर तालुक्याच्या वतीने, सर्व माझ्या मित्रमंडळाच्या वतीने मनापासून त्यांची तालुका अध्यक्षपदी निवड केल्यामुळं त्यांना माझ्या मित्रमंडळाच्या वतीने मनापासून खूप खूप भावी कार्यास शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचा आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या, अशी साथ राहू द्या, असाच.